बांगलादेशचं विभाजन करून हिंदू देश कसा होऊ शकतो? अशी हवेत नाही बोलत, पत्रकार आहे, एक चॅनल चालवतो, 21वं वर्ष आहे राष्ट्रीय चॅनल चालवतो आणि रोज गद्दारांना ठोकतो. ठोकतो का नाही? अभिमान वाटतो का नाही एक मराठी माणसाचा? मित्रांनो, बांगलादेशचं विभाजन करून हिंदू देश कसा बनवू शकतो मी आज सांगतो. आजचं भाषण देशाचे प्रधानमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, बांगलादेशचा वर्तमान प्रधानमंत्री सुद्धा ऐकल, कारण मी तर्काने सांगतो. पहिलं, भारताचं विभाजन करून पाकिस्तान बनवला. काय नियमाच्या आधारे बनवला? काय नियमाच्या आधारे बनवला? का मुसलमानांना वेगळा देश दिला का नाही? दिला ना. आपण जर वेगळा देश दिला तर वेगळा देश दिल्यानंतर वेगळा बांगलादेश दिला. मग आता बाकी भारतातल्या त्यावेळच्या मुसलमानांना भारतात हिंदूंबरोबर राहायचं नाही म्हणून जर पाकिस्तान दिला जाऊ शकतो तर बांगलादेशमधल्या हिंदूंना बांगलादेशातल्या मुसलमानांबरोबर राहायचं नाही म्हणून बांगलादेशमध्ये हिंदू देश दिला जाऊ शकतो. आता दुसरा असा आहे का सध्या खूप सगळ्या चौका चौकात वेगवेगळ्या कार्यक्रमात इस्रायलच्या विरुद्ध पॅलेस्टीनचे झेंडे लावतायत ना लोक, लावताय का नाही? माहित पण नाही हा झेंडा कोणाचा आहे, पण पॅलेस्टीनचा झेंडा लावताय. पॅलेस्टीनची मागणी काय? मागणी अशी आहे का या इस्रायलमध्ये जे ज्यूइश आहे आणि त्यांच्या शिवायचे जे मुसलमान आहे त्यांच्यासाठी वेगळा पॅलेस्टीन नावाचा देश बनवून द्या. याला म्हणतात टू नेशन थेरी. जिनाची पण काय होती? Two nation theory. मी थोडा अवघड विषय सांगतो, पण मराठी माणूस तेवढा सक्षम आहे समजण्यासारखा, कारण त्यांनीच असं केलेलं आहे. मित्रांनो, टू नेशन थेरीच्या आधारे जर जगभरातले सगळे मुसलमान देश इस्रायलचा तुकडा करून वेगळा पॅलेस्टीन मागू शकत असतील तर बांगलादेशचा तुकडा करून 1.5 करोड हिंदू वेगळा हिंदू देश का मागू शकत नाही? दुसरा तर, अहो तिथं तर काही लाख आहे, तुम्ही काही लाखासाठी मागताय, इथं तर आम्ही 1.5 कोटीसाठी मागतोय. चौथा तर्क, अनेक जण म्हणतील की अहो या तर्काच्या आधारावर तर हिंदुस्थानचं पुन्हा विभाजन होईल आणि मग इथलेही मुसलमान काही म्हणतील की आम्हाला वेगळा देश द्या. तर ज्यांना आधीच पाकिस्तान दिला त्यांना पुन्हा 1 सेंटीमीटर जमीन सुद्धा देण्याचा काही कारण नाही. बापाची फिरणे.